जय महाराष्ट्र. मी Adarsh Julme पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ होणार आहे आपला शेतामध्ये, वावरामध्ये वावरामध्ये आपण का का करत आहोत, कसं करत आहोत, तर ते तुम्हाला दाखवतो. त्या दिवशी मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं का आपण भाजीपाला लावासाठी वावरामध्ये जागा तयार केली होती, बरोबर आहे. तर आपण कशा त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की मी वांगे भेद्रे वांगे भेद्रे मिरची आणि गोबीचं रोप आणून लावणार आहे बा म्हणून म्हणलं होतं. आणि त्याच दिवशी मी मेथी पण टाकलं होतं. आता तुम्हाला दाखवतो का त्याच दिवशीचा आता रिझल्ट कसा आहे. त्या दिवशी तुम्ही तुम्हाला दाखवतो म्हणलं नर्सरीमध्ये जाऊन नर्सरीत झाडं कसे आहे कसे नाही, पण आपल्याला तेवढा काही टाईम मॅनेज झाला नाही आहे. त्या दिवशी व्हिडिओ शूट करू शकलो नाही आहे, म्हणून आज आपण व्हिडिओ शूट करत आहोत. आणि आज आपलं रोपसुद्धा लावून झालं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवू इच्छितो की आपलं रोप कसं आहे. तर बघा, हे जे तुम्हाला पहिले दिसत आहे, पै सर्वात पहिले बघून घ्या, सर्व प्रकारे रोप लावून चाललं आहे, बरोबर आहे. आणि हे बघा रिझल्ट, रिझल्ट बघा मित्रांनो, रिझल्ट कसा आहे, कसा वाटला. त्या दिवशी आपण टाकली होती मेथी, बरोबर आहे. त्या दिवशी मेथी टाकली होती, तर तुम्ही तो व्हिडिओ नसणार पाहिले तर पाहून घ्या. त्या दिवशी मेथी टाकली तर आता पूर्ण मेथी वापली आहे, बरोबर आहे ना. आणि हे जेवढे काही वाफे आहे आपले, तेवढ्या वाफ्यामध्ये आज आपण काही ना काहीतरी टाकलं. हे बघा, हे मिरची आहे, हे मिरचीचं रोप आहे, मिरचीचं रोप एकदम प्युअर रोप आहे मित्रांनो, मस्त क्वालिटी आहे. आणि दोन दिवस झालेला आहे, परवाच्या दिवशी मी याला लावलं, काल पाणीसुद्धा केलं. हे तुम्हाला पाईप वगैरे दिसत असणार, तर हे काल याला पाणी सोडलं, म्हणजे जेणेकरून हे रोप जिवंत राहिलं पाहिजे, या रोपावर कसल्याही प्रकारचं म्हणजे चिंबून गेलं नाही पाहिजे म्हणून. हे आहे वांग्याचं, वांग्याचं रोप दाखवतो तुम्हाला. वांग्याची बी क्वालिटी ए वन क्वालिटी आहे मित्रांनो, जबरदस्त रोप आहे. पूर्ण नर्सरीमध्ये गेलो, जवळपास शंभर झाडं हे वांग्याचे झाडं आणले, शंभर झाडं मिरचीचे आणले आणि दीडशे झाडं टमाटरचे आणले. तर आता तुम्हाला टमाटरचं एकदा रोप दाखवून देतो. हे आहे टमाटर, बरोबर आहे. हे आहे टमाटरचं रोप. आता सध्या तर लहान आहे, पण पूर्ण जेवढी जागा आपण तयार केली होती ना, तेवढ्या पूर्ण जागेमध्ये आपण रोप लागवड केली आहे, रोप लावलो आहे. आणि सोबतच गोबीचं रोपसुद्धा दाखवून देतो तुम्हाला. हे आहे गोबीचं रोप, तर पाणी करून आहे सध्या थोडं ओलं आहे, पण हे आहे गोबीचं रोप. बघा क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी. ज्या नर्सरीमध्ये गेलो होतो आणि त्या नर्सरीमध्ये खरंच खूप चांगल्या चांगल्या प्रकारचे झाडं होते, चांगले चांगले का बहुत चांगले चांगले झाडं होते.
आता पूर्ण जागा तर आपली लावून झालेली आहे. येथून फक्त एवढी जागा जिथून लोट आला होता पाण्याचा, एवढी लोटे लोटाची जागा पूर्ण बाकी आहे लावायची. तर लवकरच आपण इथं पण काही ना काही तर लावून देऊ, बरोबर आहे ना? लवकरच आपण इथं काही ना काही तर लावून देऊ. आता कापूससुद्धा दुसरा वेळचा फुटत आहे आणि कापूस निघाल्यावर आपण पूर्ण इथं भाजीपाला टाकणार आहोत. पूर्ण म्हणजे पूर्णच भाजीपाला टाकणार आहोत, त्याच्यात वांगे, गोबी, मेथी सर्व सर्वच. आणि ह वाफे दाखवून देतो तुम्हाला. हे झाला मेथीचा वाफा. मेथीच ज्या दिवशी टाकली त्याच्यात चार दिवसानंतर मेथी वाफली आणि याचा जवळपास सात ते आठ दिवस झाले असणार या मेथीसाठी. म्हणून आज मेथी आपल्याला मस्त चांगल्या प्रकारे याचा रिझल्ट दिसत आहे. तर हे जे गोबीचं रोप दिसत आहे तुम्हाला, हे जे दिसत असणार, हे जे रोप पूर्ण पाऱ्या पाऱ्याने लावलं आहे, म्हणजे गोबी पूर्ण बॉर्डरवर गोबी लावली आहे. इथं टाकून आहे पालकचं रोप. हा जो वाफा आपण तयार केला होता ना, इथं टाकला आहे पालकचं रोप, म्हणजे पालकसुद्धा जबरदस्त आली पाहिजे ना. आणि इथं टाकले आहे धने, सांबार, कोथिंबिरी. कालच पाणी सोडलं जबरदस्त. हे पण काही दिवसात आपल्याला याचा रिझल्ट दिसते. जसं वापरणार त्या दिवशी तुम्हाला दाखवतो. आणि आता थोडंफार मोठं झालं, मिरची म्हणा टमाटर म्हणा, तर टमाटर थोडेसे मोठे झाले तर याला बांधा लागते दोर, तार बांधा लागते आणि सपोर्ट द्यावा लागते, कारण तर टमाटर हे वेलासारखं जाते. टमाटर हे एका वेलाप्रमाणे वाढते असं, म्हणजे सरळ त्याला जर वाढायचं असेल तर त्याला आपल्याला सपोर्ट द्यावा लागते, नाही तर ते खाली पूर्ण पडून जाते आणि खाली पडल्यानंतर ते म्हणजे सडाले पाहते. जे बी टमाटर लागणार ते लवकर खराब व्हायची शक्यता जास्त राहते. तर आपला कापूससुद्धा जबरदस्त प्रकारे फुटला आहे, तुम्ही पाहू शकता कापूस मस्त फुटून आहे, बहुत चांगल्या पद्धतीचे. आणि आपल्या कापसाचे बोंडधार बोंडाची जे लागवड आहे ते चांगली आहे, चांगल्या पद्धतीचे आपलं लागले आहे. आता इकडे जे जाताव ना मी, तिकडे जाता इकडे मी झाडं लावले आहो, जांबाचे, निंबाचे, आंब्याचे, असे सात आठ प्रकारचं झाड लावलो, म्हणून आता तुम्हाला दाखवतो. आणि जुनेवाले जे टमाटरचे झाडं होते ना, त्याला टमाटर लागत आहे आणि टमाटर पिकतसुद्धा आहे. ते तुम्ही पाहू शकता. हे हे आहे जे टमाटर लागत आहे, हे अंदर दिसत असणार तुम्हाला टमाटर लागलेले आहे. हे हे पिकतसुद्धा आहे.
पिकतसुद्धा आहे. म्हणजे हे जवळपास लावले असणार आपण कापूस लावताना त्या टाईममध्ये, म्हणून आज हे टमाटर पिकत आहे. बघू शकता केवढं झाड झालं आहे. हे जे झाड आहे ना, हे झाड जे टमाटरचं झाड दिसतंय ना तुम्हाला, आता हे झाड थोडं वारलं आहे आणि भरपूर आहे, त्याला सपोर्ट दिला. हे जे काडी दिसतंय ना, हे सपोर्ट आहे. जर याला सपोर्ट नाही दिला असता तर हे झाड असं खाली पडून गेलं असतं. कारण तर या झाडामध्ये जे ह्याचं खोड राहते ना, खोड हे वेलासारखं राहते. हे बा हे बा वांगेसुद्धा लागले आहे आपल्या याले. हे बा वांगेसुद्धा लागले आहे. वांग्याचे झाडसुद्धा पाहू शकता तुम्ही किती हिरवेगार आहे. हे शेंगाची वेल आहे. हे बा टमाटर पहा, टमाटरची क्वालिटी पण सुपर आहे. हे पिकतसुद्धा आहे टमाटर. आणि वावरामध्ये जे काही पिकते ना ते सर्व कसं ऑर्गॅनिक राहते, त्याच्यावर जास्त काही भेसळ नाही राहत. वेलाले सुद्धा शेंगासुद्धा लागल्या आहे, मला ते दाखवून देतो. शेंगासुद्धा लागल्या आहे, भरपूर प्रमाणात शेंगा लागल्या आहे. हे अजून लागत आहे वरतं तर मस्त बाहेर येऊन आहे, फुल येऊन आहे. हे आपली मोटार बोरवेल, इथून पंपातून या पाणी सोडतो आपण. ते इथं लावलं आपण चिकूचं झाड. हे आहे चिकूचं झाड, व्यवस्थित लावलं आहे आणि चांगला ग्रोथ आहे त्याची आत्ता. हे आंब्याचं झाड, आंब्याच्या झाडाचे पाहू शकता, हे जे दिसत आहे ना आता हे पाणी केल्यानंतरच फुटलेले आहे. हे निंबाचं झाड आहे. सर्व लहान लहान झाड आहे, म्हणजे आत्ता लावली आहे, आत्ता आत्ता याची लागवड केलं. हे जांबाचं झाड बिलकुल छोटंसं आहे, आत्ता काल परवा चार दिवस झाले असणार याला लावता. आणि तुम्ही चांगल्या जवळ जाऊन पाहू शकता, झाडाला वर वरून डेरा चालू झाला आहे, बरोबर आहे ना. आणि हे कडीपत्त्याचं झाड दुरून जर पाहत असणार तर असे आपले वाफे दिसते, पाहू शकता किती झाड दिसते. एक, हे एक, दोन, तीन, चार, तिथं पाच, सहा, दोन झाड तिथं आहे चिकूचं ना आंब्याचं. अशा प्रकारे सहा झाड लावले. हे झाडं जांभळाच्या झाडाची ग्रोथ चांगली होते, हे या झाडाची गॅरंटी आहे. म्हणजे हे झाडाचा रिझल्ट येऊ शकते आणि हे लवकर लवकर वाढून मोठं होते. म्हणजे हे निंबाचं समजा, आंब्याचं समजा, या झाडाचा काही भरोसा नाही आहे. या झाडाचे जर चांगले जर फळं पाहिजे असणार आपल्याला तर आपल्याला हे सर्व झाडं लावा लागणार नर्सरीमधून आणून. आणि तुम्हाला सांगतो, ज्या नर्सरीमध्ये गेलो होतो त्या नर्सरीमध्ये खतरनाक प्रकारचे झाडं होते. एवढे मोठे मोठे झाडं, म्हणजे त्या झाडाला पूर्ण असा बहार येत आहे आत्ताच. ज्या झाडाचे फळं लवकर लागते, कारण तर ते कलम लावलेले झाडं राहते.
तर अशा पद्धतीचे आपण वावरामध्ये पूर्ण भाजीपाला टाकलो, भाजीपाला लावूनसुद्धा झाला आहे. जे रोप आणलं होतं आपण ते रोपसुद्धा लावून झाला आपला. आणि समोरच्या व्हिडिओमध्ये आपण जेव्हा आपण पाहणार तर त्या रोपची किती ग्रोथ झाली आहे, वाफे टाकले आहे, जिथं सांबार म्हणा पालक म्हणा ते वापले किंवा नाही वापले ते समोरच्या व्हिडिओमध्ये पाहू. मी तुम्हाला टाईम टाईममध्ये अपडेट तर देतच राहतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वाटलं तर शेअर करा, नाही तर काही नाही, पण सबस्क्राईब जरूर करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.